अग माझं बबुड, अग माझा झिंगा, अग माझा पुंगा, चपाती कलत. हे तिला लाटायला दि ग, लाटायला दि ग, लाटणं दे की एक मिनिट लाटायला. pihu pihu चपाती लाट लाट. आलं माझं बाबू चपाती शिकते लय. नवली झाली नवली. इकलं बघ बाबू, इकलं बघ. उयू, पप्पाला जेवायला वाटते का? द्या द्या पप्पाला द्या, द्या बाबू दे. चपाती झाली का? pihu दे, दे की. आ आ आलं माझं पिल्लू. झिंगू चिकू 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 झिंगू चिकू चिकू चिकू.
मला दे आता.
चपाती करते, चपाती करते. पिवड्या चहा बनव की. ए pihu चहा बनवते, चहा बनवते का? कुठे चहापत्ती, साखर, दूध कुठे? तुझं फ्रीज कुठे? फ्रीज कुठे pihu? फ्रीज कुठे पिवड्या? Fridge fridge fridge. ए तिला लाटणं दे, लाटा तिला लाटण्याने हाणे नाही तर दे की.
ए थांब, माझी चपाती उदी लावतो.
अगं दे ना pihu, तुला कुठं नाही हो.
अगं लाटू दे की. मिटलं. अहो बारकस बेल आहे की त्या भांड्याच्या ह्याच्यात ते द्यावं
कुठे आहे?
नाही का वरण कधी आणायचं ते थांब आपलं बाळा थांब.
तिला.
थाप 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 भाकर थाप.
भाकरी रात्री तिने केलं की बारकस पीठ दिलं.
होय पिवड्या भाजी बनवते का?
बारकस पीठ.
अरे पिवड्या भाजी बनवते का? भाजी बनवते कसं करते? चपाती कशी करते, कशी करते चपा चपा.
चपातीचं आपण कसं पीठ दिलं तिला.
हं, चला चला पाहुण्यांना जेवण करू आपण.
एवढं
चला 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 गाडीत बसायचंय. चला चावी कुठे गाडीची?
पडते.
चल उई, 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 उई. या बा खानली उडी.
बाबा मिरच्या कशा टाकल्या? अयो पिवड्याने राडा घातलाय.
उयू मिरच्या तुला फ्रीज मध्ये काय का pihu? फ्रीज मध्ये काय? फ्रीज उघड, फ्रीज उघड, फ्रीज फ्रीज उघड बाबू.
दिसतंय.
उड्या फ्रीज उघड. तिकडून नाही, तिकडून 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 कायमचं खुलशेल. तिकडून उघड. सर हात काढ चेंबर. काय फ्रीज मध्ये?
जा बस त्यात.
उयू ऍपल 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 pihu ऍपल.
बघा आपा, बघा आपा.
हा आपलं ऍपल ऍपल खा. आ आ आ आ आ दे मम्मीला दे, मम्मीला दे, मम्मीला दे. आ हं, घ्या. ओके तिने टाकलं बघ खाली.
तिकडे घे.
हम्म बास करा. चला पाहुणा बोलावतो जेवायला बरं का, तुला ऑर्डर देतो लग्नाच्या. एवढ्या कोणा कोणाला आमच्या पिवडीच्या आजची चपाती खायला यायचं? गुचू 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 राडा करून टाकला सगळा. बास कर बाबू, चल.